मध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे औरंगाबादमधून, कारण औरंगाबादमध्ये येत्या एक तारखेपासून आम्ही दुकान आणि व्यवसाय सुरू करू, राज्य सरकार आणि पोलीस प्रशासन यांना काय करायचं ते करावं अशी असा धमकीवजा इशारा खासदार इम्तियाज जलील यांनी दिलाय. दुकान व्यवसाय बंद असल्यामुळे अनेकांनी अनेकांच्या आत्महत्या होत आहेत आणि त्यामुळे आता राज्यात किती दिवस लॉकडाऊन वाढवला तरीही औरंगाबादमध्ये मात्र आम्ही एक तारखेला दुकानं उघडणारच आहोत असा इशाराच एक प्रकारे इम्तियाज जलील यांनी दिलेला आहे. त्यामुळे औरंगाबादहून आलेली एक महत्त्वाची बातमी, खासदार जलील यांनी आता इशारा दिलाय की एक तारखेपासून आम्ही इकडचे दुकान आणि व्यवसाय आता सुरू करणार आहोत. राज्य सरकार आणि पोलीस प्रशासनानं जे काय करायचं ते करावं, पण आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत असा इशाराच आता खासदार इम्तियाज जलील यांनी दिलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय की लॉकडाऊनमध्ये दुकानं बंद आहेत, व्यवसाय बंद आहेत, अनेकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे, कारण आर्थिक नुकसान प्रचंड होत आहे आणि या सगळ्याला उत्तर म्हणून आता आम्ही दुकानं आणि व्यवसाय सुरू करणार आहोत. या सगळ्यामुळे आत्महत्या वाढतायत असा असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे दुकानं उघडायला परवानगी द्या, अन्यथा एक तारखेपासून आम्ही दुकानं आणि व्यवसाय इथले सुरू करू अशी मागणीच त्यांनी केली आहे. सिद्धार्थ गोदाम यांच्याकडून अधिक माहिती घेऊयात. सिद्धार्थ, काय शब्दात जलील यांनी इशारा दिलाय?
इम्तियाज जलील यांनी स्पष्टपणे जिल्हा प्रशासनाला इशारा म्हणता येईल आपल्याला किंवा धमकी सुद्धा म्हणता येईल, कारण एक तारखेला जर परवानगी भेटली नाही, छोटे व्यवसाय असतील, दुकानं असतील, उघडायची जर परवानगी भेटली नाही तर खासदार औरंगाबादेतील त्यांना समर्थन असलेल्या दुकानदारांसोबत रस्त्यावर येतील आणि ते दुकानं उघडतील. मग राज्य सरकारने काय गुन्हे नोंदवायचे किंवा कशा पद्धतीनं कारवाई करायची ती करावी, अशा पद्धतीचा इशारा त्यांनी दिलेला आहे. यामागे त्यांनी कारण असं सांगितलेलं आहे की गेल्या लॉकडाऊन पासून जे आहे आता दोन ते तीन महिन्यामध्ये एक ते दोन रिक्षावाल्यांनी आत्महत्या केलेली आहे. अनेक दुकानदारांवर जगण्याची वेळ कशी जगावं हा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झालेला आहे. त्यामुळे आता आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की औरंगाबादमध्ये कोरोना संख्या झपाट्याने खाली येते, तर एक तारखेपासून दुकानं उघडण्यास किंवा छोटे मोठे व्यवसाय करण्यास परवानगी दिली नाही तर राज्य राज्य सरकारच्या विरोधामध्ये जे आहे दुकानं उघडू किंवा पोलिसांनी जी काय कारवाई करायची ती करावी, मात्र गरीब जनतेसाठी आम्ही रस्त्यावर उतरू. एक महत्त्वाची गोष्ट आहे की इम्तियाज जलील यांनी मीडियासमोर हा बाईट दिला जरी असला तर प्रत्येक बुधवारी औरंगाबादेतील सर्व लोकप्रतिनिधी असतील किंवा दुकानदारांची जी काही संघटना असेल त्यातील एक दोन सदस्य यांची बैठक असते आणि ही बैठक जी आहे जिल्हाधिकारी बोलवत असतात. इम्तियाज जलील यांनी ही जी भूमिका आहे ती त्यांच्यासमोर आतापर्यंत मांडलेली नाही, मात्र मीडियासमोर येऊन अशा पद्धतीचे स्टेटमेंट दिले गेले. याला आता शिवसेना सुद्धा विरोध करायला लागली, कारण चंद्रकांत खैरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की हा विषय जर असा असेल तर जलील यांना रोखण्यासाठी शिवसैनिक रस्त्यावर उतरतील. एकंदरीतच काय तर एक या राजकीय भूमिकेपाटे राजकीय भूमिकेच्या याच्यावर आता हे राजकीय जे आहे युद्ध सुरू होऊ शकतं, कारण आपल्याला माहित आहे की इम्तियाज जलील कसल्याही पद्धतीची भूमिका मांडत असतील तर त्याला विरोधात भूमिका या ठिकाणी चंद्रकांत खैरे मांडत असतात. मात्र आता इम्तियाज जलील यांची ही हा जो इशारा आहे तो राज्य सरकार किंवा जिल्हा प्रशासन कसं घेतं हे महत्वाचं आहे. मात्र यामध्ये चंद्रकांत खैरे यांनी स्पष्टपणे शिवसेना त्यांना विरोध करेल. एक कुठंतरी आता एक दोन समुदायामध्ये ही मागणीवरून युद्ध सुरू होऊ शकतं, कारण आपल्याला माहित आहे औरंगाबादमध्ये शिवसेना म्हणजे चंद्रकांत खैरे आणि जलील यांच्या भूमिका परस्पर विरोधी असतात आणि त्यामध्ये शहराचं वातावरण खराब होऊ शकतं.
सिद्धार्थ, म्हणूनच आपण चंद्रकांत खैरे यांचं काय म्हणणं आहे आपण ऐकणार आहोत, पण त्याआधी इम्तियाज जलील यांनी नेमकं काय म्हटलंय तेही ऐकूयात.
मुख्यमंत्री समजा टीव्हीवर आले आणि त्यांनी असं सांगितलं की ह्या लॉकडाऊनच्या संपूर्ण काळाचा जे लोकांनी बँकातून कर्ज घेतलेले आहे त्यांच्या ई एम आय आम्ही माफ करणार आहे, त्यांचे इंटरेस्ट आम्ही माफ करणार आहे, आम्ही लाईट बिल संपूर्ण माफ करणार आहे या काळातला, आम्ही टॅक्सेस कुणाच्याकडून घेणार नाही, हा, हे सगळं त्यांनी घोषणा केली तर आम्ही त्या-, त्याचं समर्थन करू. आणि नाही केली, फक्त टीव्हीवर येऊन आम्हाला ज्ञान देण्याचा प्रयत्न केलं तर आम्ही स्पष्टपणे सांगतो, तुम्ही महाराष्ट्रासाठी योग्य निर्णय घ्या, तुम्हाला जे घ्यायचे घ्या, औरंगाबादसाठी आम्ही तयार नाही. आम्ही औरंगाबादची जनताने तय केलेलं आहे की आता एक तारखेपासून आम्ही उघडणार म्हणजे उघडणार, तुम्हाला जे काही करायचे आहे ते करा.
जलील यांनी स्पष्ट शब्दात आपण बघतोय इशारा दिलेला आहे, एक धमकीवजा इशारा असा म्हणायला हवा, कारण त्यांनी स्पष्ट केलेला आहे खासदार जलील यांचा हा इशारा. आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. शिवसेनेचे नेते आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे आता आपल्यासोबत आहेत. चंद्रकांत खैरे, आपण बघितलं जलील यांनी आता एक प्रकारे धमकीवजा इशारा दिलाय, तुमची काय पहिली प्रतिक्रिया?
काही करू शकत नाहीये. हे दादागिरी आणि त्या ठिकाणी गावातलं वातावरण, संभाजीनगर शहरातलं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न याचा नेहमीच असतो आणि आम्ही शिवसैनिक मजबूत आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. परंतु एकच सांगतो, माननीय मुख्यमंत्री आणि त्याचप्रमाणे सरकारने जो काही आदेश दिलेला आहे त्या आदेशाचं पालनच करायचं, कारण सरकारलाही काळजी ना लोकांची. परंतु प्रत्यक्षात आता मी सुद्धा काही सजेशन दिलेलं आहे <clears throat> की किती किती वाजता दुकानं उघडायचं आणि कितीच्या नंतर मग लॉकडाऊन करायचं, हा मी सजेशन दिलेलं आहे. कारण आता त्यांचे निर्णय होतील आता परत पुढच्यासाठी, तर पुढच्यासाठी निर्णय होतील, निर्णय व्हायच्या आधीच हे जर धमकी दे धमकी टाईप असं बोलत असेल तर हे आम्ही नाही सहन करणार. तर शेवटी मुख्यमंत्री आज स्वतः किती काम करतात, ते इतकं काम करत असताना हा त्या ठिकाणी धमकी बाजे बोलत असेल तर आम्ही सहन बिलकुल नाही करणार. कारण शेवटी आम्हाला सुद्धा लोकांची काळजी आहे, जनतेची काळजी आहे, आरोग्याची काळजी आहे आणि लोकांच्या रोजगाराची पण काळजी आहे. तर त्यामुळे आपण सुद्धा म्हणजे त्या ठिकाणी व्यवस्थितपणे त्या ठिकाणी बोललं पाहिजे. एक चांगल्या आपण पदावर आहात, ते दिलं सोडून आणि धमकीवजा काम चाललंय त्यांचं, हे बरोबर नाही. आम्ही स आणि पोलीस अधिकारी, कलेक्टर असतील किंवा बाकी त्यांच्या बाबतीत सुद्धा किती वाईट वाईट बोलायला लागले ते. तर असं जर वाईट बोललं तर ह्या लोक त्याला खूप सपोर्ट करतात. हे तिन्ही अधिकारी त्या ठिकाणी खूप सपोर्ट करतात. ते सपोर्ट न करता त्या ठिकाणी जे काही कायदा मोडत असेल तर त्या कायद्यावर त्या ठिकाणी कायदा मोडणाऱ्यावर त्यांनी कडक शासन झालं पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियेबद्दल. त्यामुळे औरंगाबादमध्ये एक ते एक तारखेपासून आम्ही दुकान आणि व्यवसाय सुरू करू असा इशारा एकीकडे जलील यांनी दिला आणि त्याला शिवसेनेनं कडवा विरोध केलेला आहे. पुढची बातमी आपण बघणार आहोत आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी नेमकं काय म्हटलंय त्याबद्दलची, कारण आपल्याला माहिती आहे राज्यात अनेक ठिकाणी म्युकरमायकोसिसचा धोका वाढतो आहे, याबद्दलचं विधान आहेच, पण त्या याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. पण राज्यात ज्या जिल्ह्यामध्ये रुग्णसंख्या वाढते तिथे होम आयसोलेशन यापुढे पूर्णपणे बंद करण्याच्या सूचना आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिल्या आहेत. यासाठी कोविड सेंटर वाढवून तिथे आयसोलेशन करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यासाठी अतिरिक्त कोविड सेंटर आता उभारले जातील असं देखील राजेश टोपे म्हणाले. तसंच वाढत असलेले म्युकरमायकोसिसचे रुग्ण, कोरोनाची सध्याची स्थिती, लॉकडाऊन आणि लसींचं ग्लोबल टेंडर या सगळ्याचा आढावा त्यांनी या बैठकीत घेतला.
रिकव्हरी रेट आता त्र्याण्णव टक्क्यापर्यंत गेलेला आहे, पॉझिटिव्हिटी रेट बारा टक्क्यापर्यंत खाली आलेला आहे आणि डेथ रेट हा एक पॉईंट पाच टक्क्यावर त्या ठिकाणी आहे. आजच्या अठरा जिल्ह्यांच्या जे ज्यामध्ये पॉझिटिव्हिटी रेट स्टेटपेक्षा जास्त आहे ॲव्हरेजपेक्षा, त्या जिल्ह्यांच्या मीटिंग्समध्ये दोन महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. एक म्हणजे होम आयसोलेशन शंभर टक्के बंद करा आणि सी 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 वाढवा, म्हणजे कोविड केअर सेंटर्स वाढवा आणि सगळ्या लोकांना तिथे आयसोलेट झाले पाहिजे. म्युकरमायकोसिस असलेल्या रुग्णाला त्याचं निदान कळवलंच पाहिजे आणि त्याच्या उपचाराच्या संदर्भातील पूर्ण इत्थंभूत माहिती ही उपलब्ध होणार. त्यालाच आपण नोटिफायबल डिझीज म्हणूनचा नोटिफिकेशन आपण त्याची आरोग्य विभागाच्या वतीनं काढलेली आहे. दुसरं असं आहे की संपूर्ण कलेक्टर्सला आणि कमिशनर्सला अशा सूचना दिलेल्या आहेत की शेवटी आता याला लागणारं जे ॲम्फोटेरेसिन बी नावाचं जे महत्त्वाचं इंजेक्शन आहे, औषधी आहे, या सगळ्यांचा जो कंट्रोल आहे तो कंट्रोल पूर्ण गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने केलेला आहे आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया जे काही आपल्याला वाटप करेल तो आपण त्या ठिकाणी स्वीकारतो आणि आपल्या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये जेवढी जेवढी संख्या आहे त्या प्रमाणामध्ये आपण ते वाटप करतो.
आपण बघतोय या आढावा बैठकीतली ही सगळी माहिती आता राजेश टोपे यांनी दिलेली आहे आणि यानंतर एक ब्रेक घेऊन इतरही बातम्यांसह पुन्हा भेटूयात. पहा फक्त News eighteen Lokmat.
कधी शर्टाला टॉवेल बनताना बघितलंय? आणि हा मोजा वाजवला ना जर्म्सने त्याचा बाजा. जेव्हा कपड्यांमध्ये इतके जर्म्स असतील जमलेले तेव्हा एकटा डिटर्जंट हलका पडतो. म्हणून नवीन डेटॉल लॉन्ड्री सॅनिटायझर दरवेळी डिटर्जंटच्या सोबत हा करतो जर्म्स पासून संरक्षण आणि देतो संपूर्ण स्वच्छता. डेटॉल लॉन्ड्री सॅनिटायझर, परफेक्ट लॉन्ड्रीची नवी पद्धत.
आर्यन, इट्स नारळ पाणी टाइम.
आई, हल्ली धूळ, माती आणि प्रदूषणामुळे फळ आणि भाज्यांवर खूप वाईट परिणाम होत असेल ना? पण कदाचित नारळ पाण्यावर होत नसेल, हो ना?
हो आर्यन, यू आर राईट. नारळ असं फळ आहे ज्याच्या पाण्यावर धूळ, माती, प्रदूषणाचा कोणताच परिणाम होत नाही, कारण पाणी नारळाच्या आत सुरक्षित असतं, त्यामुळे ते शुद्ध असतं. जसं आपल्या द कुटे ग्रुपचं तिरुमला कोकोनट ऑइल, जे केरळच्या खास निवडक नारळांपासून बनतं. आपल्या नात्यांसोबत आपला विश्वास सुद्धा अटूट बनवा. तिरुमला कोकोनट ऑइल, प्रत्येक थेंबात शुद्धतेचा विश्वास.
Tirumala Coconut Oil by the Kute Group, keeping mankind happy.
सादर आहे नवीन संतूर हँडवॉश. यात आहेत चंदनाचे गुण जे प्रत्येक वेळी हात धुतल्यावर जर्म्सवर राहतात कडक आणि हातांना बनवतात नेहमीच सॉफ्ट. नवीन संतूर हँडवॉश, प्रत्येक स्पर्शामध्ये कोमलता.
ही फरशीच बनवते आमचं पहिलं खेळायचं मैदान, पण आजार सुद्धा ह्याच फरशीमुळे घरात येतात. सामान्य डिटर्जंट आणि फिनाईल ना सगळे डाग घालवते ना त्यात लपलेले जंतू. म्हणूनच त्यांच्या अपूर्ण सफाई ऐवजी मी निवडते लायझॉलची संपूर्ण सफाई. ही हटवते जिद्दी डाग, मारते ninety nine point nine percent जंतू. आता कोविड नाईन्टीन पसरवणाऱ्या कोरोना विषाणूला सुद्धा फक्त तीस सेकंदात.
लायझॉल, सवय निरोगी घराची.
सोनीवालीचा रिपोर्ट आला.
सोनोग्राफीचा रिपोर्ट म्हणतात त्याला. किती गोड आहे ना,
खूप गोड आहे.
लहान मुलांचे फोटो लावायचे तर हिने त्या समीर चौगुलेचा फोटो लावलाय.
आपल्या बाळाने ना समीर चौगुले सारखीच ऍक्टिंग केली पाहिजे.
महाराष्ट्राची हास्य जत्रा सोमवार ते गुरुवार रात्री नऊ वाजता आपल्या सोनी मराठीवर.
मी नेहमी डेटॉलवर भरोसा केला आहे.
आता हे प्रमाणित आहे की डेटॉल कोविड नाईन्टीन व्हायरसच्या विरुद्ध परिणामकारक आहे.
प्रेमळ सावली आईच्या कृपेची.
कोरोनाच्या विरुद्ध माझा भरोशाचा साथी.
Dettol, be hundred percent sure.
पप्पा स्टॉप, आ करा.
जर्म्स ना ना करा. नवीन कोलगेट वेदशक्ती माउथ प्रोटेक्ट स्प्रे.
हे घाल.
बट ऑल this hair, आणि आता सॅलॉनला जायचं रिस्की आहे ना.
हे आहे माझं घरातलं सॅलॉन.
पण हेअर रिमूव्हल क्रीम काळं पाडतं ना.
वीट अगदी उजळवतं आणि हे डर्मटॉलॉजिकली टेस्टेड आहे. वापरायला सोपं Veet hair removal cream dead skin दूर करतं आणि छोट्या छोटे केस काढतं. सॅलॉन सारखे स्मूथ फिनिश घरच्या घरी. Stay home, stay safe, just Veet it.
Underweight राहाल तर रोगांशी कसे लढाल? कारण इम्युनिटी चांगली असण्यासाठी योग्य वजनाची सुद्धा गरज असते.
ते देते एन्ड्युरा मास. वजन वाढवा, स्वस्थ रहा, मस्त दिसा.
मम्मी, हा नवीन वाला डेटॉल खूप मस्त आहे.
आतापर्यंत सर्वोत्तम डेटॉल हा व्हायरससह ninety nine point nine nine percent जंतूंपासून संरक्षण करतो आणि देतो मलईदार फेस देखील.
डेटॉलला आतापर्यंतचा सर्वोत्तम म्हणण्याची सर्वांची आपली आपली कारणं आहेत. आपलं काय आहे?
Dettol, be hundred percent sure.
G P Parsik Sahakari bank सुवर्ण वर्षाची सुरुवात. व्याजदरात कपात. गृहकर्ज सहा पूर्णांक पासष्ट टक्के, वाहन कर्ज सात पूर्णांक पंचाहत्तर टक्के, गोल्ड लोन आठ पूर्णांक पंचवीस टक्के.
आपल्या स्वतःच्या कारमध्ये देखील होऊ शकतो जर्म्सचा धोका. इथे, इथे आणि इथे. म्हणून नवीन डेटॉल वाइप्सची सुरक्षितता इथे, इथे आणि इथे ninety nine point nine percent germs पासून संरक्षण देतात. नवीन डेटॉल वाइप्स, गरज जिथे, सुरक्षितता तिथे.
एक्सक्यूज मी मैडम, ये बिंदी आप अपने गाल में चिपका सकते हैं?
क्या?
तो ये मास्क आपने गले में क्यों लगाया है?
ओ सॉरी सॉरी सॉरी.
आप इंसान हो, भगवान नहीं. मास्क ठीक से पहनिए.
Thank you.
हे घाल.
बट ऑल this hair आणि आता सॅलॉनला जायचं रिस्की आहे ना?
हे आहे माझं घरातलं सॅलॉन.
पण हेअर रिमूव्हल क्रीम काळं पाडतं ना?
वीट अगदी उजळवतं आणि हे डर्मटॉलॉजिकली टेस्टेड आहे. वापरायला सोपं Veet hair removal cream dead skin दूर करतं आणि छोट्या छोटे केस काढतं. सॅलॉनसारखे स्मूथ फिनिश घरच्या घरी. Stay home, stay safe, just Veet it.
Game जिंकायला आला आपला
समोसा शपथ येणार सहा यावेळी यार.
ऍसिडिटी झाली सुरू
लिंबू पाणी पिऊन घे गटागट.
सर्व गडबड. गडबडीला वाढू देऊ नका. घ्या first time right, first time Eno.
Eno काम करायला सुरू करते केवळ सहा सेकंदांमध्ये.
ही फरशीच बनवते आमचं पहिलं खेळायचं मैदान, पण आजार सुद्धा ह्याच फरशीमुळे घरात येतात. सामान्य डिटर्जंट आणि फिनाईल ना सगळे डाग घालवते ना त्यात लपलेले जंतू. म्हणूनच त्यांच्या अपूर्ण सफाईऐवजी मी निवडते लायझॉलची संपूर्ण सफाई. ही हटवते जिद्दी डाग, मारते ninety nine point nine percent जंतू. आता कोविड नाईन्टीन पसरवणाऱ्या कोरोना विषाणूला सुद्धा फक्त तीस सेकंदात.
लायझॉल, सवय निरोगी घराची.
आई, टॉयलेट
आहे ना.
हा तर हार्पिकचा जमाना आहे. टॉयलेटला साफ नाही, स्वच्छ बनवायचं आहे. घट्ट निळा हार्पिकचा एक चक्कर. डिटर्जंटच्या तुलनेत हार्पिक काढतो कठीण डाग आणि मारतो व्हायरसेस आणि आजार करणारे जंतू पण.
आजपासून साफ नाही, स्वच्छ.
तेही फक्त अडतीस रुपयांमध्ये. व्हॉट्सअपवर नकार कळवूया.
तर आत्याच्या काकाच्या भाच्याच्या स्थळाला नकार कळवायचा तर टू मच प्रेशर. प्रेशर दूर करा. मराठी शादी डॉट कॉम वर या. आजच रजिस्टर करा.
मी नेहमी डेटॉलवर भरोसा केला आहे.
आता हे प्रमाणित आहे की डेटॉल कोविड नाईन्टीन व्हायरसच्या विरुद्ध परिणामकारक आहे.
प्रेमळ सावली आईच्या कृपेची.
कोरोनाच्या विरुद्ध माझा भरोशाचा साथी.
Dettol, be hundred percent sure.
हे महामारीचं संकट, सर्दी खोकल्याचा त्रास, डोकेदुखी, अंगदुखी, टेन्शन मध्ये झोप न जाऊ दे, झंडू बाम लावा. महामारीत हे वरदान.
आम्ही चहा फक्त बनवत नाही तर सांडतो देखील आणि फ्रीजला खाणं भरवतो देखील. म्हणून तर इथे फक्त डाग नाहीत, जर्म्स देखील आहेत. म्हणून नवीन कॉलिन, जो शाईन करण्यासोबतच ninety nine point nine percent germs देखील दूर करतो. कॉलिन, शाईन भरपूर, जर्म्स करतो दूर.
कधी शर्टाला टॉवेल बनताना बघितलंय? आणि हा मोजा वाजवला ना जर्म्सने त्याचा बाजा. जेव्हा कपड्यांमध्ये इतके जर्म्स असतील जमलेले तेव्हा एकटा डिटर्जंट हलका पडतो. म्हणून नवीन डेटॉल लॉन्ड्री सॅनिटायझर दरवेळी डिटर्जंटच्या सोबत हा करतो जर्म्स पासून संरक्षण आणि देतो संपूर्ण स्वच्छता. डेटॉल लॉन्ड्री सॅनिटायझर, परफेक्ट लॉन्ड्रीची नवी पद्धत.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्ड पर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
प्रायोजक Okaya Advanced Tubular Technology Inverter Battery. Download the Marathi Matrimony app now. Bharat की सबसे भरोसेमंद Jolly Tulsi fifty one drop. Dabur Red Paste मारे ninety nine point nine percent virus.
Veetavex Power
आणि Nasaka Water Purifier.
हार्पिकने दिला तुमच्या टॉयलेटच्या स्वच्छतेला ओपन चॅलेंज. आहे कोणात दम?
हो आहे. आजच डिटर्जंटने स्वच्छ केलं आहे.
हे बघा, आज जेव्हा नवे इन्फेक्शन पसरून राहिले, टॉयलेटला फक्त साफ नाही स्वच्छ करायला हवं. Harpic ten X Max Clean, जो कठीण डाग काढतो, मारतो ninety nine point nine percent जंतू आणि कोविड नाईन्टीनच्या कोरोना व्हायरसलाही. टॉयलेटला साफ नाही
स्वच्छ करूया.
घुटना, कंधा या कमर, चाहे जैसा हो दर्द, डॉक्टर ऑर्थो आपको देता है दर्द से पूरी आजादी, एक भरपूर जिंदगी.
नवीन डेटॉलने तर एकदम फ्रेश करून टाकलं.
आतापर्यंत सर्वोत्तम डेटॉल हा व्हायरससह ninety nine point nine nine percent जंतूंपासून संरक्षण करतो आणि देतो जबरदस्त ताजा स्पर्श.
डेटॉलला आतापर्यंतचा सर्वोत्तम म्हणण्याची सर्वांची आपली आपली कारणं आहेत. आपले काय आहे?
Dettol, be hundred percent sure.
Paragon, Paragon पहनो, स्टार बन जाओ.
हे घाल.
बट ऑल this hair आणि आता सॅलॉनला जायचं रिस्की आहे ना?
हे आहे माझं घरातलं सॅलॉन.
पण हेअर रिमूव्हल क्रीम काळं पाडतं ना?
वीट अगदी उजळवतं आणि हे डर्मटॉलॉजिकली टेस्टेड आहे. वापरायला सोपं Veet hair removal cream dead skin दूर करतं आणि छोट्या छोटे केस काढतं. सॅलॉनसारखे स्मूथ फिनिश घरच्या घरी. Stay home, stay safe, just Veet it.
Kitchen और वार्डरोब के लिए अच्छे क्वालिटी का हिंज देना.
ये लो, हैटिक का नया ऑनसेस हिंज.
ऐसा क्या खास है इसमें?
ये देखो, सॉफ्ट क्लोजिंग टेक्नोलॉजी और तीन साल की एंटी रश वारंटी है.
फिर तो काफी महंगा होगा.
सिर्फ three forty two rupees पर pair.
ये वाला रखो, मुझे भी ऑनसेस हिंज ही दो.
German quality you can trust.
आजार हातांनी देखील पसरतात, म्हणून डेटॉल हँडवॉश जो देतो सामान्य हँडवॉशच्या तुलनेत दहा पट बेटर जर्म प्रोटेक्शन. एकटा डेटॉल हँडवॉशच आहे इंडियन मेडिकल असोसिएशनद्वारे प्रमाणित.
डेटॉल हँडवॉश असेल घरी तर आजाराची भीती कमी.
लिव्हर सिरोसिस या आजारावर मॉडर्न होमिओपॅथीच्या विशेष उपचारांमुळे रुग्णांना आलेले अनुभव जाणून घेऊ रविवार दिनांक तीस मे रोजी दुपारी अडीच वाजता डॉक्टर विजयकुमार माने यांच्यासोबत न्यूज एटीन लोकमत वाहिनीवर.
ही फरशीच बनवते आमचं पहिलं खेळायचं मैदान, पण आजार सुद्धा ह्याच फरशीमुळे घरात येतात. सामान्य डिटर्जंट आणि फिनाईल ना सगळे डाग घालवते ना त्यात लपलेले जंतू. म्हणूनच त्यांच्या अपूर्ण सफाईऐवजी मी निवडते लायझॉलची संपूर्ण सफाई. ही हटवते जिद्दी डाग, मारते ninety nine point nine percent जंतू. आता कोविड नाईन्टीन पसरवणाऱ्या कोरोना विषाणूला सुद्धा फक्त तीस सेकंदात.
लायझॉल, सवय निरोगी घराची.
कीटाणूंपासून फक्त त्यांना आहे भीती ज्यांना नवीन मॅक्स क्लीन फ्लोअर क्लीनर विषयी नाही माहिती. हे आहे फरशीच्या कोविड व्हायरसवर ninety nine point nine percent प्रभावी. विप्रो मॅक्स क्लीन फक्त क्लीन नाही करते जर्म क्लीन.
आता बातमी आपण बघणार आहोत. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत गुप्तभेट झाली नाही आणि ज्यांनी हे आरोप केले ते बिनबुडाचे आहेत असं स्पष्टीकरण राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी दिलंय. तसंच ट्विट करून आरोप करणं हे बालिशपणाचं आहे असा टोला देखील त्यांनी निलेश राणे यांना लगावलाय.
ही घटना जी घडलेली सहा दिवसापूर्वी घडलेली आहे. अशी पहाटे शपथविधी झाला आणि सकाळी सहा वाजता गौप्यस्फोट झाला तर मी त्याला गौप्यस्फोट समजू शकतो. पण सहा दिवसापूर्वी मी स्वतः रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो आणि जे रत्नागिरीचं विश्रामगृह आहे तिथं मी एक वाजता पोचलो होतो आणि त्याच्यानंतर माजी मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी आले. महाराष्ट्र राज्याची राजकीय एक संस्कृती आहे जी अनेक नेते मंडळींनी आम्हाला शिकवलेली आहे. त्याचं पालन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये करणं हे माझं मी कर्तव्य समजतो. आपल्यापेक्षा सिनियर व्यक्ती, आपल्यापेक्षा माजी मुख्यमंत्री किंवा विरोधी पक्षनेते ज्यावेळी समोर येतात ते कुठंतरी तालुक्यामध्ये स्वागत आहे, जिल्ह्यामध्ये स्वागत आहे ही सांगण्याची पद्धत असते. आणि ते जर सदिच्छा म्हणून मी स्वागत केलं असेल तर मी काय पाप केलं असं काय मला वाटत नाही. आणि मी एकटा दुकटा कोणालाही भेटलेलो नाही.
पुढची बातमी आपण बघणार आहोत. तौक्ते चक्रीवादळ गेल्या आठवड्यात येऊन गेलं आणि या चक्रीवादळातला एक व्हिडिओ आता समोर आलेला आहे. एका टगबोटचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ बघूनच अंगावर शहारे येतील इतका भयंकर असा जलप्रलय या व्हिडिओमध्ये दिसतोय. सतरा मेचा हा थरकाप आणणारा व्हिडिओ आहे. ही बोट नेमकी कशी बुडाली याचा हा व्हिडिओ सध्या समोर आलाय. हा व्हिडिओत दिसणाऱ्या तरुणाचं नाव सूरज चव्हाण असं कळतंय आणि अजूनही तो बेपत्ता आहे असा आरोप त्याच्या वडिलांनी केलेला आहे. बघूयात त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे.
ये आपने एक वीडियो देखा मोबाइल पे, आपका बेटा ये सूरज, उसको बहुत पसंद था ये नीला टी शर्ट और
हाँ, सूरज। हाँ, वो सूरज ही है हमारा, हमारा ही बेटा है वो।
वो वीडियो देख के आपको अंदाजा था समुद्र इतना खराब होता है, इतना गहरा?
ये पहली बार देखा है इसने मतलब।
या सगळ्या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबतोय. पण जाताना एक महत्त्वाचं आवाहन, ते म्हणजे मास्क वापरा, नाक आणि तोंड पूर्णतः कव्हर होईल अशा रीतीनं मास्कचा वापर करा, सुरक्षित राहा. पहा फक्त News18 Lokmat.